सोयगाव तालुक्यातील सावळदबारा ग्रामपंचायत या ठिकाणी दिनांक नऊ ऑगस्ट रोजी आदिवासी दिन MAHARASHTRA एकलव्य आदिवासी विकास परिषद तसेच आदिवासी समाज बांधव यांच्यातर्फे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच सोयगाव तालुक्यातील अनेक ठिकाणी जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नऊ ऑगस्ट हा दिवस आदिवासी समाजाचा सर्वात महत्त्वाचा सण मानला जातो. हा आदिवासी विश्व दिन सर्वांतर्फे मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी आदिवासी समाजातर्फे कला, नृत्य, पारंपरिक वेशभूषा परिधान करून जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. सावळदबारा ग्रामपंचायत या ठिकाणी सकाळी कार्यक्रमादरम्यान भगवान बिरसा मुंडा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जननायक तंट्या मामा भील, वीर एकलव्य, राघोजी भांगरे, शबरी माता यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात बाजार समितीचे माजी सभापती शिवाप्पा चोपडे, उपसरपंच मोहम्मद आरिफ यांच्या हस्ते सर्व प्रतिमांचे पूजन करून श्रीफळ फोडून पुष्पगुच्छ आणि पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, गावातील सर्व जाती धर्मांचे नागरिक, पत्रकार बांधव तसेच सर्व आदिवासी समाज बांधव, आदिवासी महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी Jabbar Tadvi, N T V news Marathi, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.